नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजवला, मखर नटून तयार झाले, वाजत गाजत बाप्पा आले, गुलाल फुले अक्षता उधळे, बाप्पाच्या स्वागतासाठी जमले सगळे. तुझे नाम ओठी, तुझा ध्यास चित्ती, तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती. माघी गणेश जयंतीच्या सगळ्या कुटुंब सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा असतो. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो. 1 फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जात आहे. गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरांमध्ये 1.5 दिवसांसाठी गणपती बाप्पाचे आगमन होते. काही सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पाची प्राणप्रतिष्ठा 1.5 दिवसांसाठी करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होते, तसेच जीवनात सुखसमृद्धी कायम टिकून राहते असं म्हटलं जातं. गणपतीचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत. या 3 अवतारांचे 3 जन्मदिवस पुढीलप्रमाणे मानले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश जयंतीचा दिवस असतो.
महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांमध्ये गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असं म्हटलं जातं. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असं शास्त्रात सांगितलं जातं. Modak हा बाप्पाचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला खास तीळ साखरेचं किंवा तिळगुळाचं Modak अर्पण केलं जातं. षोडशोपचार गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाचा लाडवाचा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप आणि होम केल्यामुळं या विघ्नविनायकाची कृपादृष्ट सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. या माघी गणेश जयंतीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांवर गणपती बाप्पाची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना आहे. आता पूजा करून झालेली आहे आणि आता मी रांगोळी काढत आहे. रांगोळीमध्ये बाप्पाचा मंत्र मी लिहित आहे. तर खूप प्रसन्नता वाटते. असे काही दिवस असतील ना सणासुदीचे, तर अगदी मन अगदी प्रसन्न असतं आणि आपली इच्छा असेल ना अगदी मनापासून, तर ईश्वर आपल्याकडून सगळी सेवा करून घेत असतो. नुकतीच सर्दी, ताप आणि बाकीच्या आजारपणांमधून जरा कुठे बाहेर पडत आहे आणि म्हणजे सगळेच म्हणतात घरातले की आजारी असशील तरीसुद्धा तुला कुठून एवढी ताकद येते काय कळत नाही आम्हाला. तू सगळंच देवाचं करत असतेस, नित्यसेवा आणि सगळं काही, पूजा अर्चना, घरातली कामं, तुझं स्वतःचं काम, सगळं काही म्हणजे प्रोफेशनल लाईफ, आपलं पर्सनल लाईफ आणि डिवोशनल लाईफ, सगळ्याचं बॅलन्स अगदी ठेवून तू सगळं सांभाळतेस, तर हे कसं?
तर मी खरंच सांगते, आपल्या नित्याच्या जीवनमानातून आपण थोडा वेळ तरी आपल्या ईश्वरासाठी द्यायला हवा. ईश्वरासाठी वेळ दिलेला कधीच वाया जात नाही. कधीच आपला ईश्वर, आपली गुरु आपली निराशा करत नाहीत. आणि म्हणूनच रोजच्या आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे दररोज आपण थोडा वेळ तरी आपल्या देवाऱ्यासमोर जरी तुम्ही काही करत नसाल ना, तरी अगदी शांतपणे 10 मिनटं आपल्या गुरूंकडे, ईश्वराकडे बघत बसावं, आत्मचिंतन करावं, जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यामधील सगळ्या संघर्षांना तोंड देण्यासाठी आत्मबल मिळतं, आपल्यातलं सत्व सापडतं आणि हीच प्रेरणा, स्वयंप्रेरणा आपल्याला आयुष्य जगण्यासाठी उपयोगी पडते. तर माझं हे असंच असतं. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की मी सोशल लाईफ जगत नाही, म्हणजे सोशली मी जास्त कोणामध्ये मिक्स होत नाही, तर का? तर जास्तीत जास्त कसं आहे म्हणजे विचार एकमेकांचे जुळणं हे तर खूप पुढची गोष्ट, आणि जास्तीत जास्त म्हणजे एकमेकांबद्दल चर्चा करत राहणं किंवा काय या गोष्टींपासून मी अलिप्त राहण्याचा जास्त प्रयत्न करते आणि ईश्वराजवळ जास्त कनेक्ट राहते. त्याच्यामुळे काय आहे, आपल्या आयुष्यामध्ये कधी आजारपणं आली, कधी काही वेदनांचा काळ आला, तर अशा वेळेला ईश्वरीय शक्ती, गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी गव्हाच्या पिठाचे Modak बनवायला घेतलेले आहेत आणि आता संध्याकाळची दिवाबत्ती करून झालेली आहे आणि आरती आता करायला घेते आहे आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवणार.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर बऱ्याच दिवसांपासून तळणीचे आपल्या गव्हाच्या पिठाचे जे Modak असतात ना, ते मी बनवले नव्हते. तर म्हटलं की यावेळी आपण हे Modak करूया आणि घरीसुद्धा परीला हे Modak खायचे होते. तर अळूवडीसुद्धा आहे, पुरी आहे, भाजी आहे, डाळ भात आहे. तर संपूर्ण नैवेद्य दाखवून झालेला आहे आपल्या ईश्वराला आणि आपल्या गुरूंना.
तर मग आजचा संपूर्ण पूजेचा व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ, प्रेरणादायी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.